वैशाली ताई, जय भीम, नमो बुद्धाय. कशा आहात ताई? झाले का जेवण? हो ताई, माझं झालं जेवण. तुमचं? तरी लेटच होतं. <laughs> प्रमिला दिदी सोय आज करताय, किती काळोख आहे. काय करताय? काय नाही, काय नाही, काळोख नाही. फाय जी इथेच पकडतो, त्याच्याने ना मला इथेच ठेवायला लागतो आणि फ्रंट कॅमेरा केला तर माझा चेहरा नाही दिसत. माझे जेवण झाले नाही अजून. अच्छा, नाही झाले. माझा ना चेहरा नाही दिसत. म्हणून मी काय करतो, <laughs> तर मग हा इथेच ठेवतो. आणि आता कसं आहे, फोर जी संपतो, तर हा फाय जी आहे, तर फाय जी पकडला असतं तर इथेच ठेवायला लागतं. एक तर मग ग्रीन स्क्रीन चालू करायला लागते किंवा असं ठेवायला लागतो. आज बनवलं होतं जेवण. आज बनवलं, काय बनवलं होतं? अच्छा, मी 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 काय बनवलं होतं? मी उकडले आलू, उकडले आलू.
अच्छा, माझं माझं त्या दम आलू बोलतात ना, दम आलू. हाय संकेत. राजेश्री ताई नमस्कार. हाय राजेश्री ताई, कशा आहात? म्हणजे काय दम आलू बोलतात नाही का, दम आलू बघा. पहिलं उकडायचे, आ, म्हणजे बटाट्यांना ना, बटाट्यांना उकडायचं आणि मग त्याच्यानंतर काय करायचं, बटाट्यांना तेलात ना फ्राय करायचं, थोडासा फ्राय करायचं. मी काय केलं आज, अ, तेलात नाही का थोडंसं हळद घेतलं आणि थोडंसं मी अ, तिखट घेतलं आणि त्याच्यात फ्राय केलं आणि आलू आलू मस्त क कलरमध्ये आले, म्हणजे बटाटे मस्त कलरमध्ये आले, मस्त वेगळ्या लागतात. थोडंसं त तिखट आणि मीठ टाकून फ्राय केलं ना आणि मग नंतर भाजी बनवायची, मग नंतर भाजी बनवायची त्याची. पेस्ट आपण तयार केलेलाच असतो का, अ, अद्रक, लसण, टमाटर, कांद्याचा पेस्ट करायचा, फुल पेस्ट करायचं, काही नाही कापायचं वगैरे काही नाही. अ, म्हणजे कापायचं सी आपलं बाकी सर्व करायचं, पण अद्रक, लसण, टमाटरचा पेस्ट करायचं. राजेशी ताई जेवण झाले का? हाय संकेत. हाय राजेशी ताई, जेवण झाले का राजेशी ताई, कशा आहात? हां, तसं आहे. तुम्ही बनवलं असं, तुम्हाला तुम्हाला जमत असेल, तुम्ही तुम्ही नाही बनवला? त्याला दम आलू बोलतात. आपल्या इकडे काय बोलतात माहीत नाही, उकडल्या आलूची भाजी. आमच्या इकडे दम आलू बोलतात. विदर्भ कसं आहे, थोडंसं हिंदी मराठी मिक्स आहे. कसं आहे, U P U P border, you पीच्या यू पीचा बॉर्डर येतो ना त्याच्याने. राजेश्री ताई जेवण झाले का? वैशाली ताई बोलतात. हो थांबा एक मिनटात मी आलो. मी एकदा बनवून, हां बनवून बघाल. नाही, मी जेव्हा डेली ब्लॉग चालू करणार ना, मी त्या डेली ब्लॉगमध्ये ब्लॉगिंग आणणार आहे. मी माझं जेव्हा चॅनल मोनू होईल ना, त्याच्यानंतर मी डेली ब्लॉग चालू करणार आहे. जेव्हा माहिती पाहिजे असेल तेव्हा मी माहिती दे टाकणारच त्याच्यात, पण मी जेणेकरून डेली ब्लॉग करणार, म्हणजे माझं डेली रुटीन ना तो मी टाकणार आहे. कारण माझ्याजवळ टॉपिक मला तोच एक वाटतो का तो डेली रुटीनचाच टॉपिक टाकावा. माझी आता कोणतरी बोलतो फेक I D आहे, फिरत आहे. <laughs> फिरू द्या फिरू द्या, काही टेन्शन नाही, लोकांना माहिती आहे का हा कसं बोलतो. आणि फेक I D दिसली का कसं करायचं, पहिलं त्याची चॅनल ॲक्टिव्हिटी चेक करायची, त्याची चॅनल ॲक्टिव्हिटी चेक करायची, किती वेळाने तो, हां किती वेळाने त्याने I D खोलली माझी. कारण एक फेक I D आहे, कालच खोलली त्यांनी, ते कालच खोलली त्यांनी. काल तो माझ्याच लाईव्हला आला, तो कोणतरी आहे त्याचं स डोकं फिरलं आहे वाटते.
<laughs> टेन्शन नाही, टेन्शन नाही घ्यायचं. फिरू द्या, फिरू द्या. उलटा आपल्याला चांगलं आहे. आपलं नाव तर गाजत होतं तिकडे. पण हां, एवढंच आहे का तो वाईट कमेंट करतो. पण लोकांना माहीत पाहिजे का त्याची ॲक्टि चॅनल ॲक्टिव्हिटी चेक करायची की आपण ज्याच्याजवळ ब्ल्यू असतो ना आणि त्यांनी काही केलं का पहिले त्याला हाईड करायचं. हाईड केल्यानंतर त्याची त्याच कमेंटवर त्याची ॲक्टिव्हिटी चेक करायची का त्यांनी किती वेळात I D खोलली आहे. काल मी पण चेक केलं, तो आला माझ्या लाईव्हला फक्त तीन तास अगोदर त्यांनी चॅनल खोललं होतं माझाच. धन्यवाद ताई. संकेत, जेवण झाले का? हो राजेश ताई, माझं झालं, तुमचं झालं का? आम्ही येणार आहे तुमच्याकडे उषाताई, सीताताई, उषाताईच्या मैत्रीण. अच्छा, आमच्याकडे, आमच्याकडे नागपूरला. वैशालीताई नागपूरला येणार? या या, welcome आहे, welcome आहे. नागपूरला येणार? धन्यवाद राजेशीताई, खूप खूप धन्यवाद. कशा आहात राजेशीताई? अशाच टाका राजेशताई. हो, केव्हा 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 केव्हाची प्लॅनिंग आहे तुमची? धन्यवाद राजेशीताई, खूप खूप धन्यवाद. उषाताईंची मैत्रीण आहे ना तिकडे. अच्छा, नागपूरला या या, मस्त. तुम्हाला ना पाच नद्यांचा संगम दाखवणार. ओके बाय, शॉप बंद करते करत आहे. ओके बाय बाय राजेशीताई, बाय बाय. धन्यवाद राजेशीताई लाईव्हला आल्याबद्दल. राजेशीताई पण इंग्लिश कधी मराठी कधी काय काय चेंज केले हो नाव. अजून नक्की नाही पण डन आहे. अच्छा, डन आहे. हा हा राजेशीताई, राजेशीताई ओय. धन्यवाद राजेशीताई.
पूजाताई स्वागत आहे. लाईक डन. धन्यवाद पूजाताई. झाले का जेवण झाले? हिरलो काय हिरलो तुम्ही? काय हेरलं? कोणाला हेरलो पूजाताई? तुम्हाला तुम्ही कोणाला घेरला? हेरलो कोणाला घेरला माहीत नाही पूजाताई. झालं का जेवण? हो पूजाताई, माझं झालं जेवण. कशा आहात? मी पण छान. तुम्ही कशा आहात? पूजाताई नमस्कार. पूजाताई जेवण झाले का? वैशालताई बोलतात. वैशालताई नमस्कार. पूजाताई बोलतात मी छान, तुम्ही? किरण दादा हाय, स्वागत आहे. नमस्कार किरण दादा, स्वागत आहे लाईव्हला. झालं का किरण दादा जेवण झाले का? वैशालीताई किरण करेन आत्ता. तुमचं झालं का? झालं पुरा. अच्छा झालं. धन्यवाद पूजाताई. पूजाताई काय स्पेशल मग? हां पूजाताई खिचडी बोलले है ना पूजाताई? पूजाताई खिचडी बोलले ना तुम्ही? गज आणि माहीत दिली की अरे बापरे, मग अशी तर किती वेटचं बोलत होते, किती वेट. हां काय वेट मदत काय शेअर मार्केट आलं, शेअर मार्केट काय चालू काय होतं तुमचं शेअर मार्केट काय तर काय काय. बाय बाय किरण दादा, बाय बाय. खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. मुगाची डालची खिचडी मी पण त्या मी दोन वेळा बनवला, पण सोया सोयाबीनचे वडे टाकून ना आणि मूग टाकून जी खिचडी लागते ना. तुम्ही काय? मी दम आलू, दम आलू, दम आलू, उकडले आलू ची भाजी, दम आलू केलं मस्तपैकी. मी पण पूजाताई तशीच बनवते खिचडी, खूप छान लागते, खूप छान लागते. मी पण आता तशीच बनवतो. आणि मूग आणि ते सोयाबीनचे वडे टाकून ना खूप वेगळीच मस्तच लागते खिचडी. मी तशी खिचडी कधी खाल्ली, मी कशी ती खिचडी कधी खायचं माहीत आहे पूजाताई? मी जेव्हा ना लहानपणी ना रायगडला आम्ही शाळेत शिकायचो ना, तेव्हा ती खिचडी तशी बनवायची. त्यांची हातची खिचडी ना, त्या काकूंच्या हातची खिचडी एवढी सुंदर लागायची. आणि त्यांची आत्ता पण त्यांच्या हातची चव म्हणजे आठवणीत आहे. त्यांची म्हणजे ते वरण वरण डाळ भात पण बनवायचे, मस्त लागायचे. अजून पंधरा काढ रे बाबा.
शारदाताई, स्वागत आहे. पूजाताई.